इकडे Salim Kutta प्रकरणामध्ये दावे प्रतिदावे हे पाहायला मिळतात. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये सलीम कुत्ताची हत्या झाली असा दावा आता कैलास गोरंट्याल यांनी केलाय, तर Salim Kutta जिवंत आहे असा दावा Dada Bhuse यांनी केलेला आहे. तर Salim Kutta या विषयावरून अधिवेशनामध्ये सुद्धा चांगलंच वातावरण तापलेलं पाहायला मिळालं.
मला जे माहीत आहे, मला जे मी माहिती घेतली त्यात Salim Kutta हा बॉम्बस्फोटाचा आरोपी अठ्ठ्याण्णव साली त्याला हॉस्पिटलमध्ये त्याचा मर्डर झाला. जे छोटा राजांचे हस्तक आहेत त्याने त्याला मारलेला आहे. आता नवीन क- Salim Kutta कोणता आणला ते मला माहीत नाही. Salim Kutta उर्फ कुर्ला, त्याची तीन बायका आहे. त्या तिन्ही बायकाने कोर्टात सांगितलं की आता आमचा नवरा मारला, जे गव्हर्नमेंटने आमची प्रॉपर्टी सीज केली ते रिलीज करा. तर टाडा कोर्टने त्याची प्रॉपर्टी पण रिलीज केलेली आहे. आता हे Salim Kutta नवीन कोणता आणला या मला माहीत नाही.
ज्याला टाडा न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे तो Salim Kutta आजही जन्मठेपेची शिक्षा भोगतो आहे आणि त्याच्यासोबत उबाठा गटाचा आजही नाशिकचा महानगर प्रमुख त्याच्या स्वतःच्या फार्म हाऊसवर सलीम कुत्ताच्या सन्मानार्थ पार्टी देतोय.